नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हरतालिका 2025 26 ऑक्टोबर मंगळवार. यंदा हरतालिकेला हे आहेत शुभ5 रंग. या रंगांची साडी आणि बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हरतालिका ही 26 ऑगस्ट मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी आपल्याला ह्या जे काही गोष्टी आहेत तर त्या कटाक्षाने टाळायच्या आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. कोणत्या तीन स्त्रियांनी उपवास करू नये याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला तर चांगला पती मिळावा यासाठी कुमारिका हरतालिकेचे व्रत करतात. भाद्रपद महिना शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हे व्रत असते. कोणी निर्जल करते तर कोणी एक फळ खाऊन हा उपवास करतात. जसे नवरात्रीमध्ये 9 रंगांचे महत्त्व असते, अगदी तसेच हरतालिकेचे व्रत करताना कोणत्या रंगांचे कपडे घालावेत याबद्दल देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. हरतालिकेची पूजा करताना आपण सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपले नित्यकर्म आटपून देवपूजा करून हे आपण घरामध्ये पूजाही करत असतो. तर पूजा करत असताना आपण वाळू जी आहे वाळू स्वच्छ धुवून आपण त्याचे शिवलिंग करून गौरी आणि पार्वतीला हे करून आपण ती पूजा जी आहे तर ती करत असतो. तर आपल्याला त्यासाठी आपण खूप पत्री गोळा करतो, 16 पत्री आपण गोळा करत असतो किंवा 5 किंवा आपल्याला जेवढ्या भेटतील तेवढ्या पत्री गोळा करून त्यावर आपण अर्पण करत असतो. हरतालिकेची पूजा कुमारिका सुवासिनी या करू शकतात. ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ असेल त्यांनी फक्त उपवास केला तरी चालेल, पण ही पूजा आपल्याला करायची नसते. हरतालिकेच्या उपवासामध्ये बरेच ठिकाणी गोड पदार्थच खाल्ले जातात, काही ठिकाणी निर्जला पदार्थ खाल्ले जातात, तर काही ठिकाणी फक्त पाणी पिऊन हा उपवास जो आहे तर तो केला जातो. तर हरतालिकेचा उपवास तुमच्या जिकडे तुमच्या तिकडे ज्या पद्धतीने केला जातो त्या पद्धतीने तुम्ही तो उपवास करायचा आहे. तर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला एक चूक जी आहे तर ती आवर्जून करायची नाही आहे. तर ती चूक म्हणजे आपल्याला हरतालिकेच्या उपवासामध्ये आपल्याला दूध हे अजिबात सेवन करायचे नाही किंवा दुधाचे पदार्थ देखील आपल्याला खायचे नाही. त्यासाठी आपण हरतालिकेच्या दिवशी दूध हे वर्ज्य करायचं आहे. हरतालिकेच्या दिवशी घरामध्ये तामसिक पदार्थांचं सेवन आपल्याला करायचं नाही. घरामध्ये बघा चिकन, मटण, अंडी, मच्छी हे मांसाहार पदार्थ तर चुकूनही करू नये. आणि त्यासोबत आपल्याला बघा या दिवशी कांदा लसूण वर्ज्य, घरातील ज्या व्यक्तींना उपवास नाही त्यांना हे पदार्थ द्यायचे आहे. हरतालिकेच्या बघा दिवशी आपण काय करत असतो, आपण घरामध्ये पूजापाठ करत असतो, घर वगैरे स्वच्छ करून आपण ही पूजा जी आहे तर ती करत असतो. तर ही पूजा केल्यानंतर घरामध्ये प्रसन्न वातावरण होते, म्हणजे साक्षात भगवान शंकरांचा हा उपवास आहे तर त्यांच्यासाठी आपण हा उपवास जो आहे तर तो करत असतो.
तर आपल्याला या दिवशी घरामध्ये सर्व घर स्वच्छ वगैरे करून मग आपल्याला हरतालिकेची पूजा आहे तर ती घरामध्ये मांडायची आहे आणि ती पूजा आपल्याला करायची आहे. तर हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी घरामध्ये आपण चुकूनही दुधाचे पदार्थ करायचे नाही किंवा दूध आपण चहा देखील प्यायचा नाही. कोरा चहा प्यायचा असेल तर तो प्यायचा आहे. तर या दिवशी घरामध्ये आपल्याला कुणाला मासिक धर्म, सुतक, विटा असेल तर आपण फक्त उपवास करून ही पूजा करायची नाही. तर आपल्या घरामध्ये आपण ही पूजा मांडत असताना त्या जागी आपण स्वच्छ जागा करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला पांढरं वस्त्र आहे तर ते टाकायचं आहे. पांढरं वस्त्र नसेल तर हिरवं किंवा लाल वस्त्र तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करण्यासाठी लागणारे सर्व पत्री आपण गोळा करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या जी वाळू आहे ती वाळू स्वच्छ धुवून मग आपण त्याचं शिवलिंग तयार करून पार्वती आणि गौरीची स्थापना करून आपण ही पूजा जी आहे तर ती मनोभावे मांडायची आहे. त्या अगोदर आपण पूजा मांडण्या अगोदर आपल्याला कोणत्या साड्या आहेत तर त्या घालायच्या आहे, कोणती साडी घालायची नाही असा हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर हरतालिकेचा उपवास 26 ऑक्टोबरला आहे. तर या दिवशी आपल्याला कोणते 5 शुभ रंग आहेत ते आपल्याला परिधान करायचे आहे. तर त्याच रंगाच्या साड्या आपल्याला घालायच्या आहे. आपल्याला ज्या कलरवर ज्या आहे तर त्या बांगड्या किंवा त्या रंगाच्या साड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही. तर हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून देवपूजा करून आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरातील थोर मोठ्या व्यक्तींचा आपल्याला अपमान करायचा नाही. छोट्या घरातील मुलांना किंवा इतर कोणालाही अपशब्द आपण बोलायचे नाही. उपवासाच्या दिवशी आपण तोंडाला संयम ठेवायचा आहे. हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी लाल, हिरवा, पिवळा, केशरी आणि गुलाबी रंगाच्या साड्या, शुभ रंगाच्या साड्या ह्या घातल्या जातात. काळ्या आणि निळ्या तसं पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला हरतालिकेच्या उपवासाला घालायची नाही, कारण ते शुभ मानले जात नाही. तर या 5 शुभ रंग आहे, त्यामागील काय कारण आहे ते देखील आपण बघूया. लाल रंग हा उत्साह, ऊर्जा आणि शुभ कार्याचं प्रतीक आहे, त्यामुळे लाल रंगाची साडी तुम्ही हरतालिकेच्या पूजेवेळी घालू शकता. हिरवा रंग हा निसर्गाच्या आणि समृद्धीचा मानला जातो, त्यामुळे तो शुभ मानला जातो. तुम्ही त्या हिरव्या रंगाची साडी देखील घालू शकता. पिवळा रंग हा आनंद, उत्साह आणि मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी देखील घालू शकता. केसरी रंग हा तेज आणि उत्साह प्रतीक आहे, त्यामुळे तो शुभ मानला जातो. त्या रंगाची साडी देखील तुम्ही घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेम, कोमलता आणि मांगल्य दर्शवतो, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील घालू शकता. या 5 रंगांपैकी तुम्ही कोणतीही साडी घालू शकता. आणि आपल्याला काळा रंग अशुभ मानला जातो, त्यामुळे काळा रंग हा टाळायचा आहे. निळा काही ठिकाणी हा अतिशय गर्द रंग असल्यामुळे तो देखील शुभ मानला जात नाही. त्यामुळे आपल्याला निळ्या रंगाच्या साड्या देखील घालायच्या नाही. त्यासोबत पांढऱ्या रंगाची साडी देखील आपल्याला ह्या पूजेमध्ये घालायची नाही, कारण आपल्या पतीला आपण सौभाग्य आपल्या सौभाग्यासाठी हा उपवास आपण करत असतो, तर पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला ही वर्ज्य करायची आहे. शुभ रंग हे जे आहे तर त्या शुभ रंगाच्या साड्या आपण घालायच्या आहे. इतर कोणत्याही रंगाच्या साड्या तुम्ही गर्द रंगाच्या साड्या घालायच्या नाहीये. तुम्हाला जे 5 शुभ रंग सांगितलेले आहे त्या रंगाच्या साड्या तुम्हाला घालायच्या आहे. तुम्ही इतर रंगाच्या साड्याही घालू शकतात, पण त्यात रंगाचे महत्त्व आणि परंपरा लक्षात घेणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही त्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये रंगांपेक्षा जास्त महत्त्व असतं ते म्हणजे उपवास आणि पूजेला. त्यामुळे तुम्ही हे उपवास आणि पूजा आपल्याला श्रद्धेने, एकाग्रतेने आणि विश्वासाने करायचे आहे. आपण ही पूजा मनोभावे करायची आहे. त्यासोबत बऱ्याच जण बघा, काही ऑफिसला जाणाऱ्या बायका असतात तर त्या हातामध्ये बांगड्या घालत नाही, पण आपल्याला हरतालिकेची पूजा करत असताना हातामध्ये या बांगड्या ज्या आहेत तर ते घालायच्या आहे. काचेच्याच बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहे. मेटलच्या, प्लास्टिकच्या किंवा इतर कोणत्याही बांगड्या न घालता काचेच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या आहे. त्यामध्ये देखील काळा रंग, निळा रंग आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही. आपल्याला लाल, हिरवा, पिवळा, केशरी, गुलाबी रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहे. प्लास्टिकच्या, मेटलच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाही. काचेचीच बांगडी आपल्याला हातामध्ये घालायची आहे. तर या हरतालिकेला यंदा हे 5 शुभ रंग आहे, तर या 5 शुभ रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता आणि या मेटलच्या, प्लास्टिकच्या बांगड्या न घालता काचेच्या बांगड्या तुम्ही घालायच्या आहे. लाल बांगडी हातामध्ये घातली ते अतिउत्तम आणि आपल्याला हातामध्ये बांगड्या घालूनच ही पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर बांगड्या, टिकली किंवा आपण साडी घालून पूजा केली नाही तर ही पूजा व्यर्थ समजली जाईल. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी पाळून तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर या हरतालिकेला हे आहेत शुभ 5 रंग आणि या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाही. तर अशा प्रकारे या रंगाच्या साड्या घालून तुम्ही पूजा करू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.